भाजप आणि भाजप मित्र पक्षाचे मुख्यमंत्री किंवा सरकार आहे. देशातली जनतेने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मान्य मोदीजींना देशाचं प्रधानमंत्री म्हणून स्वीकारलं, त्यांना आशीर्वाद दिला. आज मला असं वाटतं की शेवटी आमच्याकडं आमच्या विचाराला, मोदीजींचं काम बघून, या देशातला विकासाची प्रगती बघून जर आमच्याकडे काही लोक येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करतोय. आम्हाला कोणालाही रिकामं करायचं नाही, आम्हाला कोणालाही मोकळं करायचं नाही. जे रिकामे होत आहेत त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं, ते का होत आहेत. तेव्हा मला असं वाटतं की एक नेतृत्व म्हणून मान्य मोदीजींकडे पाहिलं जातं, राज्यातलं नेतृत्व म्हणून देवेंद्रजींकडे पाहिलं जातं. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही राजकारणासाठी पक्ष नाही चालवत, आम्ही जनहितासाठी, या राज्याच्या देशाच्या विकासासाठी आम्ही सरकार चालवतो. आम्हाला स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता नको आहे, आम्हाला जनतेसाठी सत्ता हवी असते आणि ते सिद्ध होतंय. गेल्या 10 वर्षात या देशाची प्रगती जर आपण पाहिली तर ते कुठल्या कुठं आज जागतिक स्तरावरती आपण 11व्या अर्थव्यवस्थेवरनं चौथ्या अर्थव्यवस्थेवरती आलो. या देशातील 25 कोटी जनता दारिद्र्य रेषेच्या वरती आली. अशा असंख्य उदाहरणं मी आपल्याला देईन. आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी या विकासाच्या प्रवाहात सहभागी व्हावं, या देशाची सेवा करण्याची संधी मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळावी अशी अपेक्षा आहे. आणि त्याच्यातनं मला असं वाटतं की ही सगळी लोकं येत आहेत. प्रवीण भैयांचा विषय मी असं मांडेल की खरं तर ते कुठल्याही राजकीय पक्षाचं फार काही त्यांचं कधी एक सामाजिक काम म्हणून या तालुक्यात त्यांचं एक वेगळं नाव आहे आणि म्हणून अशी एक ताकद भारतीय जनता पार्टीला जोडली गेली. आज शेवटी मला असं वाटतं की पक्षाची ताकद वाढते आणि त्या कार्यकर्त्याला योग्य व्यासपीठ मिळतं, योग्य दिशा मिळते. मला असं वाटतं त्यांचं स्वागत आहे.
अण्णा एकीकडे भाजपमध्ये प्रवेश होतात. काल देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना थेट सभागृहात म्हणलं की तुम्ही इकडे या, आदित्य ठाकरे त्यांच्यासाठी थांबले होते. काय ठाकरेंच्या सेनेबरोबर भाजपचं पुन्हा जुळेल वाटतंय?
हे बघा, मी छोटा कार्यकर्ता आहे, मला माझ्या स्तराचे प्रश्न विचार.
पाटनिमगावमध्ये वृक्षारोपण केले, देवराईचं निर्मिती या ठिकाणी होते, काय सांगाल? आज तुम्ही ग्रामीण भागात आला आहात.
आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींचा 22 तारखेला वाढदिवस आणि त्यानिमित्तानं खरं तर देवेंद्रजींनीच हे आवाहन केलं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठेही बॅनर्स, बोर्ड, जाहिरात ही करायची नाहीये. केले तर काही सामाजिक उपक्रम करा, लोकांच्या हिताचे, लोकांना अपेक्षित असलेले कार्यक्रम करा. आणि त्यातनंच संपूर्ण राज्यामध्ये 22 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक मंडल स्तरावरती रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. अनेक आरोग्य शिबिरं घेतली जाणार आहेत, अनेक सामाजिक आणि विधायक उपक्रम होणार आहेत. त्यातलाच मला असं वाटतं की पार्टी म्हणून नाही, पण माझ्या या भाटनिमगाव गावामध्ये आज देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त खरं तर काळाची ही गरज आहे. आज आपण पाहतो की हवामानातले बदल पाहतो, हवामानातलं प्रदूषणाची पातळी पाहतो, शहर स्तरावरती जीवनमानात झालेले बदल बघतो. हे सगळे पाहता मला असं वाटतं की ठिकठिकाणी वृक्षारोपणाची सुद्धा खूप आवश्यकता आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी एक पेड माँ के नाम या नावाची एक संकल्पना आणली आणि एक वर्षात या देशात जवळपास 145 कोटी वृक्ष लागले. ही एक मोठी गोष्ट आहे आणि मला असं वाटतं याचाच कुठंतरी एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून भाट निमगाव या ठिकाणचे आमचे शिंदे परिवार, माननीय सुशीलकुमार शिंदे आहेत, विजय शिंदे आहेत, त्यांचे सर्व कुटुंबीय आहेत, त्यांनी हा विचार केला की देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त या राज्याचे मुख्यमंत्री हे जनतेसाठी अहोरात्र काम करतात, इतकं जनतेच्या हिताचं काम करतात, तर त्यांचा वाढदिवस हा जनतेचं भलं किंवा हित डोळ्यासमोर ठेवून करावा. आणि म्हणून एक देवराई नावाच्या एका नव्या प्रकल्पाचं आज सुरुवात होते. प्रकल्प हाच आहे की मोठ्या संख्येनं, शेकडोच्या संख्येनं आज वृक्षारोपण सुरू या ठिकाणी होतंय आणि त्याला त्यांनी देवराई अशा पद्धतीचं नाव दिलं. मला असं वाटतं अत्यंत स्तुत्य आणि एक चांगला उपक्रम हा राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी घेतला. त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं आणि म्हणून हा अभिनव उपक्रम मला वाटला. म्हणून आज मी इंदापूर तालुक्यातल्या आपल्या या भाट निमगाव गावामध्ये या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलो. मनापासून त्या सगळ्यांचं अभिनंदन आहे.
अण्णा,
ज्या दिवशी अहमदाबादमधली विमानाची दुर्घटना घडली, ती घडल्यानंतर ताबडतोब 24 तासाच्या आतमध्ये AIB असेल, DGCA असेल, त्यानंतर विकास असेल, गुजरात सरकारच्या सगळ्या एजन्सीज असतील, या सगळ्यांनी मिळून काम चांगलं केलं आणि 24 तासाच्या आतमध्ये ब्लॅक बॉक्स आपल्याला त्या ठिकाणी सापडला आणि तो मिळवण्यात त्यांना यश आलं. त्याच्यानंतर ब्लॅक बॉक्स हा AIBच्या कस्टडीमध्ये होता. एक महिन्याच्या आतमध्ये AIBने त्यांचा प्राथमिक रिपोर्ट या ठिकाणी दिला आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी समोर आल्यात. पण त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे काही त्याच्यात समोर आलं हे अंतिम नाही, त्याच्यात अजूनही आम्हाला शेवटी ही चौकशीच करावी लागणार आहे. आणि ह्या चौकशीच्या अंती जेव्हा अंतिम रिपोर्ट येईल की विमान दुर्घटना का झाली, पायलट आणि को पायलट मधला संवाद त्याच्यामध्ये आलाय, त्याच्यामध्ये नेमकं फ्युएलचा सप्लाय का बंद झालाय का काय, याच्यामध्ये काही शंका आहे. पण मला असं वाटतं शेवटी हे आत्ता बोलणं संयुक्तिक नाही, योग्य नाही. ज्या वेळेला अंतिम रिपोर्ट येईल त्यावेळेला आपल्या समोर सगळं सत्य आहे.
अण्णा, प्रवीण मानेंचा प्रवेश झाला, काल संजय जगतापांचाही प्रवेश झाला. खरं तर काँग्रेसचे ते माजी अध्यक्ष होते, पुणे जिल्हा रिकामा झाला असं चित्र दिसतंय. भाजपचं मिशन बारामती सुरू आहे.
बघा, भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी संघटना आहे, जगातली. आज देशातल्या अनेक राज्य योजना आहेत, अनेक पर्याय आपल्या हाताशी असतात, विकासाची कामं असतील. आज सहकारासारखं काम करतोय मी, त्यामुळे सहकार म्हणजे शेवटी माझ्या प्रत्येक शेतकऱ्याशी जोडलेलं, त्याच्या आयुष्याशी जोडलेलाच भाग आहे. त्यामुळे माझ्या गावातली सोसायटी शक्तिशाली करणं असेल, त्याला ताकदवर करणं असेल, माझं दूध संघ आहे, माझ्या बँका आहेत, पतसंस्था आहेत, मल्टी स्टेट आहे, जिथं जिथं म्हणून त्याला ताकद देण्याचं काम असेल. साखर कारखाने, मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातल्या, फक्त महाराष्ट्रातल्या साखर कारखान्याला केंद्र सरकारने माननीय अमित भाईंच्या नेतृत्वाखाली, मोदीजींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींनी इथून यादी पाठवली, 10,000 कोटी रुपये दिले आपण.
10,000 कोटी रुपये दिले फक्त महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना. ते काही छोटं काम नाही. शेवटी आमचं साखर कारखाना का जगवायचा, तो सहकारी साखर कारखाना आहे. आमच्या प्रत्येक शेतकऱ्याशी, आमच्या प्रत्येक माणसाशी जोडलेलं आहे त्याचं आयुष्य. आणि म्हणून मग अशा पद्धतीनं भविष्यामध्ये जरी कुठलाही विषय असेल तरी हक्कानं, अधिकारानं आपण सांगा. विकासाची कामं थेट मला माझा खासदार निधी तुमच्याकडे वापरता येत नसला तरी शेवटी खूप मार्ग आहेत, काय काळजी करू नका. DPDC आहे, राज्यसभा आहेत, विधान परिषद आहे, सगळं आहे, काय काळजी करू नका. पत्र एक या दोन द्या, काय अडचण नाही. हा, आणि पाठपुरावा करायला काय सुट्टी नाही, माणूस आहे तुमचे. हा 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 आता आहे. पण मला एक खूप मनापासून आनंद वाटतो आपल्या सगळ्या ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी मी मागाशी म्हणत तसं स्वागत असतं, आपुलकी, ते भाव दिसतो चेहऱ्यावर कळतो माणसाच्या. बघा, प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रात जो काम करतो ना त्याची त्याची मास्टरकी असते. आम्ही 30, 35, 32 वर्ष माणसांचा धंदा केलाय, त्यामुळे समोर जे चेहऱ्यावर कळतं याचा भाव काय. असं नाही की किती वाजले बाबां कधी आला आता जा चला निघा, असंही नाहीये. पण एक आपुलकी वाटते की आमचा माणूस येतोय, हा भाव दिसतोय मला. आणि म्हणून मी म्हणाल तसं अनेक कार्यक्रम करतो, पण त्यातले काही कार्यक्रम असतात असे असतात की जे मनाला आनंद देणारे असतात, समाधान देणारे. त्यामुळे तुमचे आभार मानले पाहिजेत आम्ही की तुम्ही आम्हाला आज बांधव खूप दिवसांनी, मी करतो मागाशी येताना म्हणलं भात लावायला जायचं होतं त्यावेळेस आम्हाला, पण ते काय झालं, भात लावायचा टाइम, दाढी बिडी वर आल्या, संपला विषय. ते आता काय झालं का आपल्या गावात भात लावून झालं का तरी बघू आपण. हा हा, तर ते जरा
साहेब, इथलं तुमच्या सोबत शाहूपुरी तालमीत पिंटू काळे होते ना?
आहे ना, आता भेटले ना सगळे, पिंटूकडे जाऊन आलो. तर मला मला असं वाटतं की हे सगळं कुठं ना कुठं तरी एक असतं. जरी कुठे जगभरात प्रवास केला, देशभरात प्रवास केला, तर ही भावना असते, ती जपली पाहिजे. शेवटी ज्या मातीतून तुम्ही जाता त्या मातीची जर तुम्हाला जाणीव नसेल तर तुम्ही आयुष्यात काहीच करू शकणार. आणि म्हणून मला वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ती जाणीव की आपण जिथून आलोय, सांगितलं की आता प्रतिकूल परिस्थितीत भाऊ सगळी सुरुवात तुम्ही केली, आणि जो प्रतिकूल परिस्थितीतनं काम करतो, पुढे जातो, त्याला त्या परिस्थितीची आयुष्यभर जाणीव राहते. आणि म्हणून छोटा का मोठा हा भाव कधीच मनात आणू नये आपण कधी. आमचा माणूस आहे, आपला माणूस आहे, मी आपली माणसं म्हणलं पाहिजे एकमेकाशी आपण कायम. मला असं वाटतं या भावनेतनं राहिलो ना तर मला असं वाटतं की शेवटी काही घेऊन जाणार नाही आपण. हे आज आहे उद्या नाही. त्यामुळे मंत्री आहे ना आला, लाल दिवा आलं, काही नाही, हे काय उद्याचं कुणाला माहित नाही. पण मला वाटतं की हक्कानी चार माणसं माझी उद्या आवाज देणारी जर मला रस्त्यात भेटली, ते आज ज्या अधिकारानं किंवा प्रेमाने हा आवाज देत आहेत ती उद्याही त्यांनी दिला पाहिजे. तर कधी त्यांनी आज नीट.